Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
येडेश्वरी देवीची नारळी पौर्णिमा यात्रा उत्साहात साजरी झाली. कळंब तालुक्यातील येरमाळा येथील प्रसिद्ध देवस्थान श्री येडेश्वरी देवी भावी भक्तांची माय. नारळी पौर्णिमा सणानिमित्त शनिवारी मोठ्या पावसात यात्रा भरली होती. पालखीसह दहीहंडी साहेबांनी निघालेल्या ग्राम प्रदक्षिणेत सहभागी होऊन पालखीच्या दर्शनासाठी राज्यातील विविध भागातून लाखो संख्येने येरमाळा येथे आले. नारळी पौर्णिमेची पारंपरिक दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम दुपारी दत्तात्रय बोधले महाराज यांच्या हस्ते पार पडला. श्री येडेश्वरी देवीच्या वर्षभरातून भरणाऱ्या दोन यात्रेपैकी नारळी पौर्णिमा ही दुसरी यात्रा भरते. पौर्णिमेच्या आदल्या दिवशी या मंदिरात देवीची पालखी नगर प्रदर्शनाने दाखल होते. पौर्णिमेच्या दिवशी गावातील तसेच पंचक्रोशीतील भावी भक्त पालखीच्या पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून दर्शन घेतात. येरमाळा हे गाव देवीचे तीर्थक्षेत्र गाव असून गावाच्या सर्व बाजूने दोन पदरी मेगा हायवे रोड गेले आहेत. बीड, औरंगाबाद, धाराशिव, उस्मानाबाद, सोलापूर, बार्शी, पुणे, लातूर, कळंब, केज, परळी, अंबेजोगाई येथील भाविक भक्तांची दररोज वर्दळ असते. त्यामुळे धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील येरमाळा हे गाव प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तौफिक मोमीन, शिराढोण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.